नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रामाच्या सेवेत अखंड लीन शक्ती, भक्ती आणि शौर्याचं प्रतीक श्री हनुमानजीच्या जन्मामागचं अद्भुत शास्त्र, पंचमुखी स्वरूपामागचं गूढ आणि भक्तांसाठी मार्गदर्शक ठरणारी कथा. चला तर मग श्रीरामाच्या नावाने आपण ह्या कथेची सुरुवात करूया. श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्री हनुमते नमः. सजलेली रामकथा, आकाशात भरून राहिलेली श्रीराम नामाची गुंज आणि प्रत्येक भक्ताच्या हृदयात धडधडणारी एकच भावना, जय श्रीराम. अशा वातावरणात रामनवमीचं आगमन होतं. रामजन्माच्या दिवशी साऱ्या भक्तांच्या मनात परमेश्वरांच्या साक्षात अवताराचं स्मरण होतं. पण त्या रामजन्मानंतर अवघ्या 6 दिवसात एक अद्भुत, तेजस्वी, बलशाली चिरंजीव अवतार या पृथ्वीवर प्रकट होतो आणि तो म्हणजे श्री हनुमानजींचा अवतार. रामजन्मानंतर 6 दिवसांनी हनुमान जयंती एक योगायोग नाही, तर एक दिव्य नियोजन आहे. राम हा विष्णूचा 7वा अवतार मानला जातो, तर हनुमान हे भगवान शंकराचे 11वे रुद्रावतार आहेत. एकदा श्रीराम पृथ्वीवर अवतरले, त्यावेळी भगवान शिव चिंताग्रस्त झाले. माझा प्रभू आता पृथ्वीवर गेला आहे, त्याला सहाय्य हवे हे लक्षात घेऊन प्रभू रामाला साथ द्यावी, त्यांच्या कार्यात सहाय्य करावे या उद्देशाने भगवान शंकरांनी आपल्या रुद्रावतार रूपात श्रीरामाच्या जन्मानंतर 6 दिवसांनी हनुमान रूपात पृथ्वीवर आगमन केलं. ही हनुमान जयंती म्हणजे रामकार्यार्थ आलेल्या शिवाची भक्तिमय भेट आहे. रामचंद्रजी हे कार्यारंभ करतात, पण जेव्हा ते कार्य मार्गात अडतं, जेव्हा संकट येतं, तेव्हा ते कार्य मार्गी लावण्याचं व्रत हनुमान घेतात. हनुमान मागे उभे राहून प्रभूच्या प्रत्येक कृतीचं पूर्तत्व करतात. म्हणूनच म्हणतात, राम काम सुरू करतो आणि हनुमान त्याचं पूर्णत्व साधतो. ही भूमिका आपल्याला अनेक घटनांमध्ये दिसते. सीतेच्या शोधात जाऊन लंकेचा दहन करणारा, संजीवनी आणून लक्ष्मणाला जीवनदान देणारा, अहिरावणाच्या पाताळातून रामलक्ष्मणाची मुक्तता करणारा. हनुमानाचा प्रत्येक कृती रामकृतीस पूरक असते. हनुमान हा सप्तचिरंजीवींपैकी एक मानला जातो. रामानेच त्याला वर दिला होता, जिथे जिथे माझी कथा चालेल तिथे तू अदृश्य रूपाने उपस्थित राहशील. म्हणूनच हनुमानाला भक्त जिवंत मानतात आणि आजही त्यांचं अस्तित्व पृथ्वीतलावर आहे असं भावपूर्ण श्रद्धेने मानलं जातं. हनुमानाचे वास्तव्य 3 प्रमुख स्थळी आढळतं. त्यातलं पहिलं म्हणजे किंपुरुष वर्षम. हे एक दिव्य स्थळ आहे जिथे हनुमान रामध्यानात मग्न असतो.
गंधर्व राम गुणगान करतात आणि हनुमानाच्या डोळ्यात आनंदाश्रू साठतात. देवी भागवत आणि भागवत पुराणात या स्थळांचं वर्णन आहे. हे ठिकाण हिमालयाच्या हेमकूट पर्वतावर आहे. दुसरं म्हणजे हिमालय. अनेक ग्रंथात हनुमानाच्या हिमालयातील वास्तव्याचा उल्लेख आहे. तेथेही हे तपश्चर्येत लीन असतात. तिसरं म्हणजे अयोध्या, रामाची जन्मभूमी, रामाची राजधानी. जिथे राम तिथे हनुमान. अयोध्येत त्यांचं स्थायी वास्तव्य मानलं जातं. भक्तांच्या मते मात्र जिथे रामकथा तिथे हनुमान, हीच खरी ओळख. श्री हनुमानाचे पंचमुख रूप हे भक्तांसाठी विशेष आकर्षणाचं आणि श्रद्धेचं केंद्र आहे. पंचमुखी हनुमान हे त्यांच्या विविध शक्तीचं एकत्रित रूप आहे. पंचमुख म्हणजे 5 मुखांनी युक्त आणि ह्या 5 मुखांमध्ये विविध देवतांच्या रूपांची शक्ती सामावलेली आहे. पंचमुखी हनुमानाचं ध्यान मंत्र. पंचवक्त्रं महाभीमं त्रिपंचनयनैर्युतं बाहुर्भिर्दशाभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम्. हे ध्यानस्तोत्र त्याच्या विराट रूपाचं वर्णन करतं. 5 मुख, 15 डोळे आणि 10 भुजांनी युक्त असा हा रूपधारी हनुमान सर्व अभिष्ट फळांची सिद्धी देणारा आहे. शिवाचे 5 मुख तत्पुरुष, अघोर, सद्योजात, वामदेव आणि ईशान हे अनुक्रमे पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर आणि ऊर्ध्व दिशांचे प्रतिनिधित्व करतात. पंचमुखी हनुमान हे शिवावतारी असल्यामुळे त्यांचेही हे पंचमुखात्मक रूप शास्त्रात सांगितले गेले आहे. पंचमुखी हनुमानाची 10 आयुधे म्हणजे खडग, त्रिशूळ, खटवांग, पाश, अंकुश, पर्वत, मुष्टिक, गदा, वृक्ष, कमंडलू, भिंदीपाल आणि ज्ञानमुद्रा. हे सर्व आयुधे त्यांच्या रक्षणात्मक, संघर्षशील आणि आध्यात्मिक शक्तीचं प्रतीक आहे. गरुड आणि हनुमान यांमध्ये एक विलक्षण साम्य आहे. गरुड म्हणजे श्री विष्णूंचं वाहन आणि हनुमान म्हणजे श्रीरामाचा दूत. दोघंही आपापल्या प्रभूंच्या सेवेत मग्न. गरुडाने आपल्या आईला दास्यत्वातून मुक्त करण्यासाठी अमृत आणलं. हनुमानाने लक्ष्मणासाठी संजीवनी. गरुडाच्या पाठीवर विष्णू तर हनुमानाच्या पाठीवर राम लक्ष्मण, दोघंही अमर चिरंजीव. एकदा एक राक्षस प्रकट झाला, 5 मुखांचा भयंकर. त्याला ब्रह्मदेवाकडून वर मिळालं की ज्याचं रूप तुझ्यासारखंच असेल तोच तुझा वध करू शकेल. मग सर्व देवांनी मिळून भगवान शंकराकडे प्रार्थना केली. भगवान शंकराच्या आज्ञेने मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, मंगळवार, पुष्य नक्षत्र, सिंह लग्नाच्या शुभवेळी हनुमानाने पंचमुख रूप घेतलं आणि त्या राक्षसाचा वध केला.
हनुमानजीची पंचमुखे ही अविद्येच्या 5 विकारांवर विजय मिळवून देणारी आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद ह्या 5 दोषांवर विजयासाठी ही रूपे आहेत आणि प्रत्येक मुखावर असणारी 3 डोळे ते त्रिविध तपांचं आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक निवारण करतात. राहू केतूच्या दशा, साडेसाती, पत्रिकेतील दोष, मनातील भीती ह्या साऱ्या गोष्टींचं निराकरण पंचमुखी हनुमान कवचाने होतं. दररोज हनुमान कवचाचा जप केला तर जीवनात स्थैर्य, निर्भयता, यश आणि भक्ती ह्यांचा वरसावदा होतो. हनुमानाचा शक्तिशाली जप आणि सुलभ मंत्र म्हणजे ओम नमो हनुमते रुद्रावताराय विश्वरूपाय अमितविक्रमाय प्रकटपराक्रमाय महाबलाय सूर्यकोटी समप्रभाय रामदूताय स्वाहा. हा मंत्र कुणीही कधीही जपू शकतो. आंघोळीदरम्यान, झोपताना, मंदिरात, संकटसमयी हनुमानाची कृपा सदैव मिळावी म्हणून हा मंत्र निर्भयता, आत्मविश्वास आणि भक्ती या सर्वांचा संगम आहे. हनुमान म्हणजे सेवा, श्रद्धा, भक्ती, पराक्रम, ज्ञान, नम्रता, चैतन्य आणि परमसमर्पण यांचा मिलाफ. रामभक्त हनुमान म्हणजे भक्तांचं जिवंत प्रेरणास्थान. पंचमुखी हनुमान म्हणजे 5 शक्तींचं एकत्रित रूप आणि हनुमान जयंती म्हणजे आपल्या अंतरंगात भक्तीचं नवं बीज रोवण्याचा दिवस. प्रत्येकाला हनुमानाची कृपा लाभो, त्यांचा आशीर्वादरूप संरक्षण मिळो आणि जीवनात सर्व संकटाचा नाश हो, हीच प्रार्थना. जय श्रीराम, जय पवनसूत हनुमान. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.